मोबाईल पाहिजे ना?
तर ती व्हिडिओ वगैरे काढून देत नाही आम्हाला, ते असंच करते दरवेळेस.
हा चापट.
चांगली चापड बसली निवर जोरात. कशी कशी गप्पे आणू मारू नको. हॅलो गाईज, Ganesh Nikalje YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
तर आपण दोन चार दिवसापूर्वी एक स्टोरी टाकली होती इन्स्टाला, त्याच्यावर असं टाकलं होतं की तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही त्याचा एक ब्लॉग बनवतो. त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन आलेलो आहे आणि त्या ब्लॉगसाठी खूप जण वेट पण करत होते
खूप जणांचे मॅसेज पण आले होते.
की कधी तुम्ही ब्लॉग टाकताय कधी टाकताय, पण आम्ही म्हणलो की चार पाच दिवसानंतर टाकू Question आन्सरचा. आणि अनु काय आम्हाला करू देणार नाही आता.
अरे शांत बस,
काय
गप बस की जरा, गप बस की, जा खाली जा.
जा तिकडे जाऊन खेळ, तिकडे जाऊन खेळ जा.
हम्म, जा
मोबाईल आण आणू माझ्या घरातून जा.
जा आणू मोबाईल घेऊन ये.
<laughs> बसायचं तुला?
काय
हा जा मोबाईल आण.
तिकडून वर चढते ती, त्यावर तिच्या नको नादा लोक आपल्याकडे पण
थांब तुला वर बसवते आणि पकडा असं. अगं बाई गमच बाळा.
काय लय ती मध्ये मध्ये सारखी. मोबाईल नाही बाई, मोबाईल साठी ती ती मोबाईल मध्ये प्रश्न आहेत.
नाही ना नाही मोबाईल नाही, जा तू घरी. <laughs>
चावून ते
अनु चावू नको तसं. तिकडे बघून हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय कर ना एकदम. मग मोबाईल देते, मोबाईल देते, हाय कर. <laughs> मोबाईलसाठी हाय करते ती. हाय कर. मोबाईल पाहिजे ना?
तर ती व्हिडिओ वगैरे काढून देत नाही आम्हाला, ते असंच करते दरवेळेस.
हा चापट.
चांगली चापड बसली निवर जोरात. कशी कशी गप्पे आणू मारू नको, फटके देईल, फटके देईल, फटके देईल.
परत मारायची बाबा. काय बघताय तुम्ही?
आणि मार नको, आणि मारू नको, गबस ना. आणि मार मार नको गप.
नन्मय म्हणतोय.
अरे इथं बस ना खाली, मारू नको हा, बस. अनुला आम्ही पाठवून दिले, अनु आम्हाला काही व्हिडिओ वगैरे काढून देत नाही. अनुने लय मारले हिला, तुला अख्खं रक्त बिक्त काढलंय रे तोंडातून.
कोणाला? मला ना ना तिला आम्ही सायकल कुठे कुठे काय पण कसं म्हणताय.
अख्खं रक्त बिक्त काढलं, एवढं मारले हिला अनुने.
तिला आम्ही सायकल दिली, आता ती सायकल खेळायला गेली तिकडं.
तर आपण प्रश्न प्रश्न बघूयात.
चला आता आपण प्रश्नांना चालू करूया.
एक तर आपल्याकडे टाइम नाही, टाइम is money.
Time नव्हता त्यामुळे आम्ही ब्लॉग काढला नाही आणि आम्हाला खूप जणांचे प्रश्न आले, तुम्ही नुसतं बोलता आणि ब्लॉग टाकत नाही, त्यामुळे म्हणलं आज टाइम भेटलाय तर ब्लॉग काढा.
वाचा पहिला प्रश्न. चला पहिला प्रश्न,
पहिला प्रश्न, तुम्ही कधी आणि कुठे लग्न केलंय?
सगळ्यात मोठा प्रश्न.
तर आम्ही आता तीन वर्ष झाले लग्न करून ना. लग्न तीन वर्ष झाले ना का पाच का दहा पंधरा?
हा पाच तीन वर्ष झालं आम्हाला लग्न करून आणि आम्ही लग्न केलंय आळंदीमध्ये. आमचं लव्ह मॅरेज आहे. जर कोणी नवीन असेल आमचे ब्लॉग बघणार त्यांना आता सांगते.
आमचं लव्ह मॅरेज आहे.
<laughs>
<laughs> बस खुश नाही?
हा काय,
खुश का म्हणते मी? पुढचे विचारू ना. अनुचा बड्डे कधी असतो?
अनुचा बर्थडे कधी असतो?
अनुचा बड्डे कधी असतो रे?
विसरले ना, मला माहित होतं विसरले. आता अनुचा बर्थडे येणार आहे आठ एप्रिलला. अनुचा बर्थडे असतो आठ एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये जन्म.
आठ एप्रिल दोन हजार तेवीस. आणि न्यूचा बड्डे असतो दहा एप्रिल दोन हजार तेवीस चोवीस.
चार <laughs> नाही हो, मी काय आता जन्मले काय?
दहा एप्रिल दोन हजार चार. चार मधली आहे तू, म्हणूनच येडी.
हा, अनुचा आठ एप्रिलला असतो आणि माझा दहा एप्रिलला असतो. तुमचा कधी असतो?
माझा
तुमचा विचारलाच नाही कोणी, जाऊ दे सांगू बी नका.
माझा लय लांब आहे.
<laughs> आजचा झालाय तुमचा.
मा बड्डे मा बड्डे विचारायची गरज नाही, कारण मा बड्डे सगळ्यांच्या ध्यानात असतो.
<laughs> तर चला नेक्स्ट Question घ्या.
नेक्स्ट, आपण आता नेक्स्टवर जाऊयात. तुमच्या घरात कोण कोण आहे, फॅमिली सांगा. सांग चल.
आमच्या घरामध्ये आम्ही जॉईंट फॅमिली आहे. म्हणजे गणू, मी, अनु आणि आमचे मोठे दीर आणि त्यांचे दोन मुलं आहेत आणि आई. पप्पा होते पण ते एक्सपायर झाले आता.
तुम्ही कुठे राहता? तर आम्ही मुळशीमध्ये राहतो. मुळशीमध्ये कोंडावळे गावात.
<laughs> जर कोणी कोंडावळे राहत असेल ते आम्हाला भेटायला.
कोंडावळेमधले कशाला भेटतील आपल्याला? हम्म?
हम्म. ताई तुम्ही आम्हाला पौडमध्ये दिसला होता
<laughs>
होता.
आम्ही पौडमध्ये सारखं जातच असतो, तिच्यामुळे जायला लागतं.
आम्ही तिकडं
इथे लय नखरे असतात रोजचे, हे पाहिजे ते पाहिजे, नुसतं खायला पाहिजे, वडापाव पाहिजे, भजी पाहिजे.
काय रोजचे नखरे असतात मग तिथं गावामध्ये कुठं खाण्याचं दुकान वगैरे नाही. पुण्यामध्ये आम्हाला कशी सवय झाली होती, तिथं दुकानं पण जवळपास होत्या खायच्या.
त्यामुळे हिला खायची सवय झाली होती. <laughs> त्यामुळे आता म्हणते गण चल पौडला. मग ही वडापाव मागती, पाणीपुरी मागती.
वडापाव नाही खात मी, खोटं नाही बोलायचा.
वडापाव ना खाता, हा ठीक आहे. पाणीपुरी खाती, कच्ची दाबेली खाती, अजून समोसा खाती, मंचुरियन खाती,
हा अजून आणि मंचुरियन हे खाण्यासाठी आम्ही जातो कधी कधी, काम असलं तर जातो.
तसंच लॉलीपॉप.
काय <laughs> आता सगळं सांगता का?
लॉलीपॉप आवडते ना? <laughs> तुम्ही रिलेशनशिपमध्ये कधी आलता? तर चार वर्ष झाले.
चार नाही आले, दोन हजार वीस, आता पंचवीस चालू झाले.
मग मग चार, आता पंचवीस चालू झाले ना, मग चार वर्ष झाले ना एवढं.
हा चालू झाले, चार वर्ष झाले आमच्या रिलेशनशिपला.
चार वर्ष झाले, तीन वर्ष लग्नाला झाले, एक वर्ष रिलेशनमध्ये होतो, तीन वर्ष, एक वर्षाने लग्न केलं, तीन वर्ष झाले लग्न होऊन.
आणि एक वर्षानंतर डायरेक्ट लग्न केलं. चार झाले, हा लग्न होऊन तीन वर्ष झाले. हम्म, हे घ्या की.
तुम्ही हं?
हम्म,
तर तुम्ही ताई आता तुम्ही पुण्यात नाही का राहत? तर आम्ही आता पुण्यात नाही राहत, वडील एक्सपायर झाल्यापासून आम्ही गावाकडेच राहिलो आहे.
खूप जणांचे तेच प्रश्न आलेले की तुम्ही पुणे का सोडलं, तुम्ही इकडे का आले राहायला. की पप्पा एक्सपायर झाल्यापासून आम्ही इकडेच आलोय राहायला, पुण्यात नाही सध्या. जायचं पुण्यात राहायला?
चल.
चला.
हम्म, चला. मम्मी वगैरे इकडे एकटी असते. तू नवीन तुम्ही नवीन शॉप काहीतरी बिझनेस करणार होता, कधी करणार आहे? तर नवीन शॉप वाटलं काहीतरी बिझनेस तर करायचा आहे, पण त्यासाठी थोडेसे पैसे वगैरे पण लागतात.
आमचं चाललंय प्लॅनिंग काहीतरी स्वतःचा बिझनेस करायचा.
बोलून नुसतं बोलून बिझनेस होत नाही, बिझनेससाठी पैसा माझा लागतोय.
हा, त्यासाठी आमचं चालली सेविंग.
थोडेफार सेविंग कर करतोय आम्ही.
आणि एकदमच तुम्हाला आम्ही सरप्राईज देऊ, आहे की नाही?
पंचवीस तीस हजार रुपये घेऊन बिझनेस होत नाही, हा ना नाही?
हा ना,
दोन तीन लाख रुपये तरी पाहिजे जवळ.
त्यासाठी तुम्ही चांगला सपोर्ट करा आम्हाला.
तुम्ही सपोर्ट करा. आपले काय व्ह्यूज घालवताय तुम्ही, चांगले मोठे मोठे जास्त व्ह्यूज घालवा, हा ना नाही?
हा ना, जेवढा होईल तेवढा हा ब्लॉग शेअर करा तुमच्या मैत्रिणीला किंवा मित्रांना.
तुम्ही जे रील्स आणि व्हिडिओ काढता त्यासाठी तुमच्या आईचा सपोर्ट असतो का?
<laughs> सांगा.
तू सांग की, तुला विचारते, मला नाही विचारत.
त्यांचं आम्हाला असं काही नसतं की व्हिडिओ नका काढू, असं नका करू. त्यांचा आम्हाला फुल सपोर्ट असतो. आणि कधी कधी आम्ही त्यांना पण घेऊ व्हिडिओमध्ये.
ती जास्त घरी नसतेच,
हां, त्या कामाला जातात त्यामुळे त्यांना टाईम भेटत नाही. आणि त्यांचं आम्हाला तसं काही हे नाही की व्हिडिओ नका बनवू, असं नका करू. ते आम्हाला खूप सपोर्ट करतात.
ती उलट आ- घरी असताना मग अनुला घेऊन जाते.
हां, त्या म्हणत्या की अनुला मी घेते आणि मग तुम्ही व्हिडिओ काढा.
मग ती नसले की मग अनु अशी येते आणि म्हणजे चपाचप मारते, म्हणजे चटाचट मारलं माहित नाही तिला.
<laughs> आता किती वेळ बोलणार?
गाल लाल झाला का दाखव झाला.
एवढी जोरात लागते का?
हम्म मग रक्त कसं काय आलं?
कुठे रक्त आलंय?
पोचलं ना मी हाताने.
हम्म.
तुमची लव्ह स्टोरी सांगा. तर आम्ही लव्ह स्टोरीचे वेगळे ब्लॉग काढलेले आहे. स्टार्टिंग आम्ही लव्ह स्टोरीचे ब्लॉग पासूनच केलेली आहे. तर ज्यांनी लव्ह स्टोरीचे ब्लॉग नाही बघितले,
हा, part one, part two, part three आणि फोर पण काढलाय का? फोर पर्यंत पार्ट आहे आमचे.
तर ज्यांनी ब्लॉग नाही बघितले,
ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी जा आणि बघा.
हाच Question नाहीये.
तुम्ही पुणे का सोडले व्हिडिओ करा, तर आम्ही नक्कीच व्हिडिओ करू तो, त्यामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी सांगू, आम्ही कामुळे कशामुळे झालं काय डिटेलमध्ये सांगू. आता डिटेलमध्ये सांगण्यासारखं तर नाही, तुम्हाला सांगेल आम्ही नंतर फुल ब्लॉगमध्ये.
पुणे का पुणे का सोडलं याचा आम्ही न्यू Vlog बनवू.
पुणेला कधी येणार परत राहायला, आत्ता बोल म्हणून तर तिने जायचं जायचं, आत्ता बोल कधी येणार आहे परत राहायला तू.
<laughs> आता नाही येऊ शकणार आम्ही तिकडं राहायला,
आता हिला पुण्यामध्ये नेणारच नाही मी, कारण फक्त दोन वर्ष आहेत तिला, फक्त दीड वर्ष पुण्यामध्ये नेलं तर ही मला रोज घाट्यात घालवती.
कारण इकडं आई एकट्या असत्यात, त्यामुळं आम्ही इकडं काय काय घाटत झालं होतं.
खायचं बोलतो रे मी ते,
मग पुण्यामध्ये फिरण्यास फिरायला जायचं असतं,
मला रोज म्हणते कुठं ना कुठं फिरायला चाल, मग हिला काय करतो शेताबितामध्ये नेतो वर दाखवायला.
गावाकडे काही मजा नाही. शेत दाखवायला, कधी कधी लाकडं तोडायला. तो प्रश्न काय पप्पांचा?
गणूचे वडील कधी एक्सपायर झाले?
आता ते एक्सपायर होऊन त्यांना एक वर्ष होईल एप्रिलमध्ये.
तर एप्रिलमध्ये ते आठ तारखेला एक्सपायर झालेत. आठला नाही, सॉरी
आठ तारखेला नाही, अठरा तारखेला, अठरा एप्रिलला ते एक्सपायर झाले.
सतराला ग.
सत हा सतराला. बाबू आपल्याला
अनुच्या आम्ही बड्डेची वगैरे सगळी तयारी केली होती, पण ते हॉस्पिटलमध्ये होते त्यामुळे आम्ही बड्डे वगैरे काही केला नाही तिचा.
हॉस्पिटलमध्ये होते, त्यामुळे आम्ही घरच्या घरीच बड्डे केला होता तिचा. आणि आम्हाला मोठा बड्डे करायचा होता. त्यांचं पण खूप स्वप्न होतं की अनुचा बड्डे मोठा करायचा, पण त्यांच्या नशिबात नसेल अनुचा बड्डे बघायचा आहे ना, त्यामुळे आम्ही छोटाच बड्डे केला अनुचा.
तुम्ही बेबी प्लॅन का लवकर केला? तर आम्ही या ज्यावेळेस प- पळून आलो त्यावेळेस नेहाच्या घरचे वगैरे त्या तिच्यासोबत बोलत नव्हते वर्ष दीड वर्ष आणि वर्षभर तरी.
हा, वर्षभर बोलत नाही.
त्यामुळे आम्हाला असं वाटलं की तिच्या घरचे वगैरे नंतर बोलतील, म्हणजे बेबी वगैरे झाल्यावर.
हा, बेबी वगैरे झाल्यावर बोलते. आणि खूप जणांचं असं असतं की बेबी झाल्यावर सगळेच घरचे बोलतात, ॲक्सेप्ट करतात. त्यामुळे मग आम्ही तो प्लॅन आधी केला आणि त्यानंतर मग घरचे बोलायला लागले. मग <laughs> हा हा हम्म.
त्यामुळे नेहा आज खुश आहे. मारल्यावर फक्त रडती, नाही तर खुश आहे.
आणि आता तेच आम्हाला मारते आणू.
तीच पोरगी
<laughs> काय
तीच पोरगी लहान ती.
ही पोरगी आहे हानती.
कट कशाला करतो प्रश्न एका खाली एक घ्या की.
बोल ना मग, मला काय कळना.
थांबा. तुम्हाला यूट्यूबवरून किती पेमेंट येतो?
तर आम्हाला यूट्यूबवरून दहा ते बारा हजार रुपये येतात मंथली. तर व्ह्यूज आपले कमी आहेत अजून, नाही तर लोक
आणि आता व्ह्यूज खूप कमी चालले, तुमचा सपोर्ट नाही पहिल्यासारखा.
इंस्टाला पण व्ह्यूज वगैरे जरा कमी चालू आहेत. व्ह्यूज आपल्याला जास्त पन्नास साठ हजार तरी कमीत कमी व्ह्यूज पाहिजेत, तर एखादी आपण चांगली इन्कम वगैरे जनरेट करू शकतो त्याच्यातून यूट्यूब वगैरेमधून, हा ना.
हा, ज्यांनी कोणी जे कोणी हा ब्लॉग बघत असेल, कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही असेच ब्लॉग घेऊन येऊ तुमच्यासाठी. Question बघा झाले नाही अजून Question.
किती एज आहे तुमच्या दोघांचं? तर माझं ट्वेंटी फोर आहे आणि हिचं हिचं किती आहे?
ट्वेंटी
हिचं ट्वेंटी वीस आहे हिचं.
काय <laughs> अरे की
बारीक येईल माझ्या बॅच, चार वर्षांनी बारीक येईल.
आणि आता एप्रिलमध्ये मला एकवीस लागल.
एकवीस लागल, मोठी झाली की मग तू.
हा. <laughs> ताई तुमची लव्ह स्टोरी खूप छान आहे.
Thank you बोल ना, thank you चांगलं बोलायचं ताई,
Thank you ताई. <laughs> नेक्स्ट Question, नेहूच्या घरचे तिच्यासोबत बोलतात का आणि ते इकडे येतात का? हा, ते सगळे बोलतात माझ्यासोबत आणि ते एकदा दोनदा आलेले पण आहे इकडं.
चांगलं लाडीगोडी लावून बोलते.
काय
लाडीगोडी लावून नाही बोलत मग तेच बोलतो ना.
बोलतात ना, मग कशाला बाबा लाडू वडील म्हणतात.
लाडीगोडीने म्हणजे प्रेमाने.
हा, सगळे बोलतात, मम्मी बोलतात, पप्पा बोलतात, भाऊ बोलतो, बहीण, सगळे सगळे बोलतात. आणि इकडे ये म्हणजे आता येणार आहे माझी मम्मी, आणि पहिले पण येऊन गेले दोन तीन वेळेस. पप्पा कधी एकदा झालेले ना पप्पा?
नाही, दोन तीन झाले की पुण्यात एकदा आले, इकडे एकदा आले ना.
हम्म, पप्पा हा दोनदा पप्पा आले आणि मम्मी पण दोनदा तीनदा येऊन गेली. आता परत मम्मी येणार आहे.
नाही, आम्ही पण तिकडे जाणार आहे.
आम्ही आताच जाऊन आलो तिकडून, आता परत जाणार आहे आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत.
पंधरा वीस दिवस वाया घालले हिने सगळे.
पंधरा वीस दिवस नाही, एक महिना थांबले की
मग हम्म आता दोन वर्ष सोडत नसतो तुला तिकडं.
उन्हाळ्यात जाणार आहे. तुम्हीच म्हणले उन्हाळ्यात जाऊ.
काय उन्हाळ्यात बिन्हाळ्यात काय ना, आता तुला डायरेक्ट दिवाळीला आता.
बर, माझी मम्मीच येणार आहे इकडे, जाऊ दे.
मग कशाला जायचं मग, दहा वर्ष टेन्शनच नाही. मग प्रत्येक वर्षी त्या मम्मी पप्पाला बोलू ना इकडं.
हा, मम्मी आता येणार आहे आणि मग नंतर सगळी फॅमिली अनुच्या बड्डेला येणार.
हा मग एक काम करू, दहा बारा वर्ष आहे ना त्यांनाच इकडे येऊ दे
हम्म, तुम्ही नका जाऊ, तुमचे नका पैसे खर्च करू.
दरवर्षी. <laughs> पैसे वाया घालवायचे नाही.
हम्म. चिंगुसपती. नेक्स्ट Question घ्या, एकच राहिलाय.
पुढचा प्रश्न,
तुमच्या घरात ते दोन मुलं दिसतात ते कोणाचे आहात आहात <laughs> तर ते सांगा तुम्ही.
आहात आहे.
मी सांगू का सगळं?
तू सांग, तू सांग की मग तुलाच विचारते ना, मला नाही विचारत कोण.
मी सांगू.
<laughs> मला तर माहिती बोलायला जास्त आवडत नाही.
तर ते दोन मुलं, एकाचं नाव आहे तन्मय, एकाचं नाव आहे तनिष. तर ते माझ्या मोठ्या दिराचे मुलं आहेत, म्हणजे गणूचा <laughs> गणूचे मोठे भाऊ, त्यांचे दोन मुलं आहेत. बस,
हा
अजून काय राहिले?
झालं, सगळं झालं, प्रश्नच संपले आपले. तर आता काय मग आपण गप्पा मारायच्या का? आपलं गप्पा मारायला टाईम भेटत नाही मग असं का?
हा,
तर गायज, कसा वाटला तुम्हाला आमचा ब्लॉग? आणि जर कोणते प्रश्न राहिले असतील तर आम्ही पुढचं तुम्हाला स्टोरी, पुढची स्टोरी वगैरे टाकली तर त्या स्टोरीमध्ये तुम्ही आम्हाला विचारा.
जर कोणाचे प्रश्न राहिले असेल तर. <clears throat> आणि छोटे छोटे प्रश्न आहे म्हणजे हाय हॅलो आम्ही ते घेतलेलं नाही आहे कोणाचे.
अजून तुम्हाला
जे मोठे मोठे वाटले आम्हाला तेच आम्ही रीड केले आणि तेच हे केले.
हायला थोडी रिप्लाय देतात, हायला हाय बोलणार का?
मग तेच ना त्याच्यामध्ये हाय हाय हॅलो, परत हाय न्यू मॅडम असं पण आलेलं आहे.
ठीक आहे, हाय हाय आलाय तर ठीक आहे, हाय. <laughs>
Hi Ganu madam, Ganu sir.
new madam, Ganu madam ग बस ती काय. <laughs> ए, काय बोलती.
सर म्हणायचं होतं, मॅडमच आलं तोंडात माझ्या. चला,
तर गायज, आपल्या चॅनलला भरपूर सपोर्ट करा चांगला, आपले व्ह्यूज वगैरे चांगले वाढवा जरा तुम्ही, हा ना,
हा ना, ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जेणेकरून आपल्याला अजून सबस्क्रायबर येतील.
हा, आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
<laughs>
बेल आयकॉन दाबा म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. बस, Bye bye.
Bye bye.
काय Question राहिले असेल तर परत विचारा कमेंटमध्ये.
<laughs> Bye bye.